नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. 100 दिवसात एका मंत्र्याची विकेट गेली, धनंजय मुंडेंचा राजीनामा आला. 6 महिने थांबा, आणखी एका मंत्र्याचा राजीनामा येतोय, आणखी एक विकेट पडतंय, 6 महिने थांबा. असं कोण म्हणालं? शरद पवारांच्या कन्या आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी हा मोठा गौप्यस्फोट केला आहे. म्हणजे महायुतीचं सरकार, एवढं भक्कम सरकार, त्यात 6 महिन्याच्या आत दुसरी विकेट पडते असं सुप्रिया सुळे म्हणाले असतील तर ते खळबळ होणं साहजिक आहे. तो मंत्री कोण, कोणाची विकेट पडणार, जोरदार चर्चा आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांची पुण्यात रविवारी एक आढावा बैठक झाली. त्या बैठकीत सुप्रिया सुळे ज्या बोलल्या त्याची एक ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होत आहे. त्या व्हायरल क्लिप हे सर्व बाहेर आलं आहे की आणखी एक विकेट पडणार, आणखी एक विकेट पडणार. म्हणजे सुप्रिया सुळेंनी नाव घेतलेलं नाही कोणाचं, मग त्यांचा रोख कोणाकडे आहे? म्हणजे आता अजून कोण आहे बळी असा, म्हणजे बकरा कोण आहे? धनंजय मुंडेंना तुम्ही उडवलं, पण आता दुसरा कोण आहे? तो राष्ट्रवादीचा आहे की शिंदे सेनेचा आहे? कारण भाजपचा नसणार, कारण भाजप असेल तर मामला देवेंद्रकडे असेल. त्यामुळे सुप्रिया सुळे या ओरिजिनली राष्ट्रवादीच्या खासदार आहेत. राष्ट्रवादी फुटली, अजितदादा 40 आमदार घेऊन बाहेर निघाले. ते सुप्रिया सुळेंच्या जिव्हारी लागणार साहजिक आहे. शेवटी वडिलांची पार्टी होती ती, वडिलांची पार्टी भावाने हायजॅक केली. म्हणजे सुप्रिया सुळेंचा अजून असा कोणता निशाणा आहे की म्हणजे अजितदादांचा असा कोणता माणूस ज्याची विकेट पडते आहे?
जोरदार चर्चा आहे. सुप्रिया सुळे असंही म्हणाले की बाबा त्यांनी नाव घेतलेलं नाही कोणाचं. म्हणजे ते म्हणाले की राज्यातला एक मंत्री सध्या खूपच बोलतोय, परंतु ते बायकोच्या आड बोलतात, बायकोच्या आडून बोलतात. ते तू कोण हे लवकरच महाराष्ट्राला कळेल, 4-6 महिन्यात विकेट पडेल असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. म्हणजे सुप्रिया सुळे अशा अशा गौप्यस्फोट सहजा परिचित, म्हणजे त्यासाठी ते ओळखल्या जात नाहीत. सनसनाटी बोलण्यासाठी सुप्रिया सुळे ओळखल्या जात नाहीत. त्यामुळे त्यांनी हे पहिल्यांदाच त्यांची ऑडिओ क्लिप बाहेर आली आहे. त्यात ते म्हणताय की 6 महिन्यात आणखी काही विकेट जाते आहे, पण नाव घेतलं नाही. त्यामुळे जोरदार चर्चा आहे की हा माणूस कोण, कारण खूप सारे टार्गेट आहेत. मग महायुतीला एवढं भक्कम सरकार बहुमत मिळालं आहे, त्यात हे म्हणजे हे कच्चे लोक लिंबू टिंबू हे कसे काय मंत्री झाले? त्यांना आता ते आता घरी जाणार असं सांगतात. संजय राऊतांनी तर ते म्हणाले 7-8 मंत्री घरी जाणार आहे लवकरच. आता ठीक आहे, विरोधी पक्ष म्हणून, विरोधी नेते म्हणून विरोधकांनाही बोलावं लागते, परंतु यातून जे लोकांमध्ये जो संभ्रम पसरतो ते फार अवघड काम आहे. परंतु आजच्या या ऑडिओ क्लिपवरून एक स्पष्ट झालं आहे की सुप्रिया सुळे म्हणजे आणि अजितदादा यांच्यात काही मधुर संबंध आहेत का, म्हणजे हा पुन्हा पुन्हा प्रश्न, मोठं प्रश्नचिन्ह लागलं आहे. कारण सुप्रिया सुळे या ऑडिओ क्लिपमध्ये म्हणतात की कधी कधी असं वाटतंय की पक्ष फुटला माझा, हे बरं झालं. त्यामुळे एकूण राष्ट्रवादीत हे काय सुरू आहे आणि सुप्रिया सुळे म्हणतात त्याप्रमाणे झालं तर ते महायुती सरकारला मोठा धक्का असेल. महायुती सरकार बहुमत आहे, पण भक्कम पायावर उभं आहे का की लंगडत आहे? कॉमेंट करा. नमस्कार.